0511, 3361, 3362 आणि 3379 या हेडसाठी निधीची तरतूद झालेली आहे. काही दिवसातच निधी हेडवर होणार जमा. नेमकी कशी तरतूद झालेली आहे, पूर्ण जो निर्णय आहे त्याचीच आपण माहिती बघूयात. राष्ट्र विनियोजन अधिनियम 2024-25चे अनुदान वितरणाचे आदेश आज दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी निर्गमित झालेले आहे. तर या संदर्भातील हे जे पत्र आहे ते आता आपण बघणार आहोत. कोणत्या कोणत्या हेडला निधी निर्गमित झालेले आहे तर त्याची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी बघणार आहोत. तर असे वेगवेगळे लेखाशीर्ष आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने जे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांच्या संबंधित जे पगार शिक्षकांचे रखडलेले होते, गेले कित्येक महिने शिक्षकांचे पगार झालेले नव्हते आणि या अंशतः अनुदानित शिक्षकांच्या पगाराकरिता अखेर शासनाने ह्या हेडला जो कमी निधी होता तो आता शिक्षकांच्या पगाराकरिता हा निधी या हेडला आता पाहायला मिळतोय. तर <clears throat> यामध्ये 2202 0511 माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, तर या हेडला निधी आलेला आहे. निधीची अमाऊंट या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर 3261 की जो स्थानिक संस्थांना प्राथमिक शिक्षणाच्या विस्तारासाठी अनुदान 0504 खाजगी प्राथमिक शाळांना अनुदान ह्या हेडवरती वितरित होत आहे. त्याचसोबत अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य 0000011 नवीन अशासकीय माध्यमिक शाळा उघडणे, तर 3361 यांना देखील निधी या हेडला निधी आलेला आहे. अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य 0012 अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे, तर 3379 या हेडला देखील निधी हा उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे आता गेल्या कित्येक महिन्यापासून काही विभागातील काही ठिकाणी शिक्षकांना पगार झालेले नव्हते आणि या शिक्षकांना आता पगाराचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून जो शिक्षकांना पगार मिळालेला नव्हता, आता पगार निश्चित <clears throat> मार्चपर्यंत हा पगार शिक्षकांना मिळू शकतो आणि त्यानंतर पुन्हा जे अधिवेशन होईल त्यामध्ये पुन्हा पुढच्या पगाराची तरतूद ही होईल आणि त्यानंतर पुढच्या पगाराची निधी वितरणाचे असे आदेश निर्गमित होतील. तर या पद्धतीने निधी वितरणचे आदेश आता निर्गमित झालेले आहे आणि आता 2 ते 3 दिवसामध्ये हेडवरती निधी उपलब्ध होईल. काही दिवसामध्ये निधी हेडवरती उपलब्ध झाल्यानंतर लवकरच शिक्षकांचा पगाराचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो.